परभणीतल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर आंबेडकरी संघटनांकडून आज जालना बंद. जालना बंदला व्यापाऱ्यांचा प्रतिसाद, पोलिसांचा तगडा बंदोबस्त. परभणी येथील संविधान विटंबन आणि न्यायालयीन कोठडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू घटनेच्या पार्श्वभूमीवर आंबेडकरी संघटना संघटनांकडून आज दिनांक एकवीस रोजी शनिवारी सकाळी अकरा वाजेच्या दरम्यान जालना बंदची हाक देण्यात आली आहे. परभणीमध्ये संविधानाच्या प्रतिकृतीची नासधूस करण्यात आली होती. त्यानंतर परभणी शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशी या आंदोलकाचा मृत्यू झाला होता. त्यामुळे या घटनेच्या निषेधार्थ आज जालना बंदचं आवाहन करण्यात आलं असून व्यापाऱ्यांनीही बंदला पाठिंबा दिलाय. दरम्यान अनुचित प्रकार घडू नये तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी म्हणून पोलिसांचाही तगडा बंदोबस्त लावण्यात आलाय. दरम्यान जालना शहरातील मामा चौक इथून शांतता रॅली काढण्यात आली होती. सिंधी बाजार, फुल बाजार, सराफा मार्केट, पाणी बेस, सुभाषचंद्र बोस रोड मार्गे मस्तगड इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून गांधी चमन, शनी मंदिर, उड्डाणपूल, नूतन वसाहत येथून अंबड चौफुली इथं दीड वाजेच्या सुमारास रॅलीचा समारोप झाला. यावेळी आंबेडकरी समाजासह इतर समाजातील व संघटनातील नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. रॅली दरम्यान आंदोलकांच्या वतीनं परभणी पोलिसांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत मयत सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय देण्याची मागणी करण्यात आली आहे.
हॅलो, हां, काय? हो, काय ते पाणी जवळ. हो, ये ये सामने से उधर अपने जो चौक नहीं गरीब बाजार का. हो हो, पानी बेच के आगे. हाँ हाँ, आगे आगे आओ. दोनों चौक नहीं क्या, एक गरीब बाजार जाता है और एक इधर जाता. हाँ.
निषेधार्थ जे आहे, आज तुम्ही शांतता रॅली काढली, कुठून काढली, काय नाही, कुठं समारोप?
आज आम्ही परभणी येथील घटनेचा निषेध म्हणून सनी जालना शहरातून जी शांतता रॅली काढली, ही मामा चौक इथून निघून सनी मेन रोड सुभाष रोडने आणि सराफा गल्लीतून पानवेशीमध्ये येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून सनी या इथं नूतन वसाहत अंबड चौफुली इथं इथं समारोप करण्यात आलेला आहे. आम्ही सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने जो मयत झालेला आहे सोमनाथ सूर्यवंशी, पोलीसच्या मारहाणीत मयत झालेला आहे, त्याला जे मारहाण करणारे जे पोलीस पी आय जो आहे घोरबंड, त्याचं निलंबनच नाही तर त्याच्यावर तीनशे दोन सारखा गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात यावी. आणि जे कोणी पोलीस कर्मचारी असतील, ज्या अधिकाऱ्याने कोणत्या ऑपरेशनचा जे आदेश दिला असेल, या अधिकाऱ्यावरही तीनशे दोनचा गुन्हा दाखल करून सनी त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी. या मागणीसाठी या तमाम आंबेडकरी समाज आज इथे जमा झालेला आहे.
अंबादास चितेकर, जालना.
हो, इकडे आता.